श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील पारगाव मेमाणे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
लक्षा.
लक्षा. गाव कुठलं?
राजुरी.
राजुरीचा लक्षा पण आलाय. आणि अजून कोणते कोणते बैल आणले दादा?
नंद्या.
नंद्या. कसं काय नियोजन आहे आज लक्षाचं?
दोघांचं पैर आहे.
दोघांचं पण. ह्याच्याबरोबर कोण पाळणार आहे?
त्याच्याबरोबर बैजा पळणार आहे.
बैजा, आदत बैजा. आणि ह्याच्याबरोबर सर्जा.
ह्याच्यावर सर्जा.
चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले पारगाव मेमाणे आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा सुंदर आहे ना? सुंदर आहे मित्रांनो. मुळशीचा, मुळशीतला गाव कुठलं पण? मुळशीतलं पिरंगुटचा सुंदर आहे. आणि आज मित्रांनो त्याचा पैरेकरी पण मुळशीतलाच आहे, ज्याच्या आपण उत्सुकतेने मैदानात वाट पाहतो त्याच्याबरोबर आज त्याचा पायरा आहे. मित्रांनो, हा नंद्या पण आलाय बघा, आपण पाहू शकता. त्याचं नाव काय रे? सर्जा. आणि पलीकडचा मल्हार. गाव कुठलं सर्जाचं मल्हारचं? टेकवडी. ते ह्याच गावातले आहेत, जवळचेच. म्हणजे कसं काय नियोजन आहे? मामांनी केले का? बरं. काय याचं नाव?
सर्जा.
सर्जा. गाव कुठलं? बोरचा सर्जा आहे बघा मित्रांनो, आदत आहे.
मांगडे यांचा हिंदकेसरी राजा.
मित्रांनो, उमेश भाऊ मांगडे यांचा राजा पण आलाय. आणि पलीकडच्याचं नाव?
थैमान.
थैमान. कसं आहे नियोजन आज राजाचं?
राजाला बारामतीतलं वासरू आहे आणि त्याला आपलं गोटे भाऊ फुटवड उमऱ्यांतलं वासरू आहे शंभू.
शंभू. सगळ्या दोघांना पण आदत आहेत.
दोघांना पण आदत आहे.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, ससा पण आलाय बघा मैदानामध्ये. बाजीराव. गाव कुठलं? लोणी काळभोरचं आहे. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
शनी शिंगणापूरची शेंडी.
शेंडी बरोबर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा सर्जा आहे बघा आणि पलीकडचा बैजा आहे. ह्याचं नाव काय? रुबाब. कुठलं गाव रुबाबचं? फोंडशिरसचा रुबाब. नमस्ते, कसं काय आज नियोजन? कोणाबरोबर दिसेल रुबाब?
इथलाच आहे पैरा.
इथलाच आहे, जवळचाच आहे. बरं बरं. हो का उतरेल कळलंय. मित्रांनो, काय काका किती वाजता निघाला सकाळी? किती वाजता निघाला?
सकाळी 4 वाजता.
4 वाजता. इथे किती वाजता पोचला?
4 वाजता निघालो, आंघोळ बिंघोळ करून पूजा करून.
बरं बरं. चालली का तयारी?
चालले चालेल, फक्त तडका मारायचा राहिला.
तडका. बरं, चांगला मारा बरं का तडका, कारण आता तडक्याशिवाय काय जम होत
एक नंबर असतो. नाही ना, तडकाच पाहिजे, दाल तडका बनवतोय.
बरं ठीक आहे, चला. चिमण्या आहे मित्रांनो. कुठलं गाव चिमण्याचं?
राहुरी.
राहुरी, अहिल्यानगर. बरं, राहुरीत प्रॉपर राहुरीत राहता का अलीकडे कुठं?
राहुरी तालुका आहे.
हां, मग कुठं राहता? चिकलठाणा. दाड किती? दाड लोणी?
60 किलोमीटर.
60 किलोमीटर, बरंच लांब आहे प्रवरानगरपासून. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नाव काय मित्र ह्याचं? ह्याचं सुलतान. कुठलं गाव? शिवरी. आणि ह्याचं? हां, बकासूर त्यासारखा दिसतो का? बरं बरं. आणि बकासूरच नाव ठेवलं आहे. कोणाबरोबर पाळणार आहे? शिवाबरोबर. किती वेळ गटात अंदाज? 6मध्ये. तास किती? 3. बरं. आणि पलीकडच्याचं?
ती काय तेच त्यावर पाहिजे.
बरं, शिवाबरोबर पाळणार आहे का? शिवा आणि बघा बारका बकासूर सारखा दिसतोय. तो पलीकडचा
त्याचं नाही माहिती पाहिजे.
नाही माहिती का? बरं, असं चल. मित्रांनो, भिगवणकरांचा देवा पण आलाय.
ह्याचं अंजीर.
अंजीर. ह्याचं सुंदर.
सुंदर.
किती आणलेत?
दोनच आणले की.
बरं, यवतचा अंजीर दिसतोय.
हा, आता वडकीत घेतलाय.
वडकीत का?
हा.
बरं बरं बरं. काय आज कोणाबरोबर नियोजन आहे?
ठीक आहे बायला बरोबर सकाळ.
पलीकडचं नाव काय?
बुलढाण्याचा बैल आहे.
बुलढाण्याचा लांबचा पायरा केला आहे.
हो.
कोणाची खरेदी?
ही पांडेशेठ गायकवाड, गोकुळांना झेंडे आणि साहेबराव तात्या गायकवाड वडकी.
हां, बरं बरं. त्यांची नवीन खरेदी काय?
हा, नवीन खरेदी. एक 2-3 महिने झाले घेऊन.
बरं बरं. किती बरं बरं. कुठल्या गटात दिसेल काय अंदाज?
आता पहिल्या गटात दिसेल.
पहिल्याच गटात आहे का? वा, चला, शुभम तुम्ही करताय.
हो, पहिल्याच गटात. शुभारंभच आम्ही करणार काय.
बरं बरं. चांगले राव का दिसायला वगैरे, पळायला पण चांगले आहे.
हो.
मध्ये कुठल्या कुठल्या मैदानात पळालाय?
एक माळशिरसला 2 नंबर केला, फुरसुंगीला 2 नंबर केला. चांगले चांगले मैदान पोहतो.
हां, मग काय ओकेच आहे.
हो,
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, यो शंभू आलाय बघा बुलढाण्यावरनं, लय लांब आल्यात. शंभूचे मालक कोण आहे ह्यातलं? <laughs> बरं, असं जाते ते आता वरती. तुमचं नाव सांगा.
प्रसाद शिंदे.
बरं, आणि गाव कुठलं बुलढाण्यातलं?
बुलढाण्यात नाही, आपल्या काय खरेदी झाली आत्ताच.
होय, कुठं खरेदी झाली कोणी? हां, डोंजे.
दोनशे हे काय मालक
आणि कोणी घेतली? बरं बरं, त्यांनी घेतली का? बरं, अजून कुठले आणलेत बैल?
अजून तो त्यांचाच कोणते दुसरा कृष्णा.
पलीकडचं काय नाव आहे तुझं? कृष्णा. बरं, हे मालक. नमस्ते, नाव सांगा की प्रेक्षकांना.
नमस्ते. बुलढाणा एक्सप्रेस शंभू.
शंभू घेतला का हे नवीन?
नवीन.
आणि पलीकडचा कृष्णा.
कृष्णा.
चांगला पायरा केला दादा.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वादळ पण आलंय बघा. गाव कुठलं? शेरेवाडीचं. कसं काय नियोजन आहे रे मित्रा?
चांगले.
कोणाबरोबर दिसेल पळताना? डमरू कुठला आहे हा? कोराळ्याचा डमरू आहे. कोराळे बुद्रुक का खुर्द?
नाही, बुद्रुक.
बुद्रुकमधला डमरू आहे बघा. डमरू आणि हा पाळणार आहे. चांगलाच पायरा केला यांनी. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. काय मित्र त्याचं नाव? हा, बाजी. आणि ह्याचं? बरं बरं, असं चल. मित्रांनो, शिरवळ सांगवीचा पाखऱ्याला बघा, कायम मैदानात राहतो, फायनल गुलाचा मानकरी राहतो. दादा, कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर दिसेल?
घरचीच गाडी
घरचीच. कोणाबरोबर?
आहे, आमची घरातलीच गाडी आहे.
हां,
पायरा दिसेल तुम्हाला थोड्या वेळात.
बरं बरं. पहिली पळाली का जोडी?
पहिली नाही, पहिल्यांदाच घातलेली आहे.
पहिल्यांदाच पायरा केला. किती फायनल केल्यावर घेतल्यापासून?
3 फायनल झाले की.
हो, घेतला नाही, घरचाच आहे.
घरचाच आहे.
घरचाच आहे, बरोबर आहे.
3 फायनल झाले.
3 फायनल झाले, पण उतरवलं कधी मैदानात? किती दिवस झालं?
12व्या महिन्यात उतरवला वयाच्या त्याच्या.
आता किती का पिरियड झाला आतापर्यंतचा?
त्यांनी 12व्या महिन्यात उतरवल्यावर 14व्या महिन्यात फायनल घेतला बाल्याबरोबर.
म्हणजे आत्ता किती महिने झाले मैदानात यात?
3 महिने झाला.
हा, 3 ते 4 महिने, 18 महिन्यात झाला, 18-19 महिन्यात.
3 महिन्यात. म्हणजे महिन्याला एक गुलाल आहे म्हणायचं, महिन्या दीड महिन्याला आहे.
नियोजन हां, जाईल तिथे.
गट जाईल तिथं गट पास आहे. बैल पुरत नाही त्याला.
बर बर, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय त्रिशूळ गाव कुठलं?
ढवळ.
ढवळ. आणि पलीकडचा देवा, तो पण ढवळचाच का?
देवा.
कसं काय नियोजन आहे त्रिशूळचं?
तिरसुलचा आमच्या गावाशेजारचाच बैल आहे तो पलीकडचा.
बरं, पलीकडचं. आणि ढवळ ह्याचं
देवाचा.
देवाचं
ती कन्नईवाल्याचं स्वराज म्हणून.
स्वराज म्हणून आहे. कुठला आहे का नाही कुठलाच?
बाबा जगताप.
बाबा जगतापांचा. बरं बरं, म्हणजे राहुल दादा तिथला.
हा, राहुल दादा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय आहे? मल्हार. पलीकडचा बुलेट डोंबळवाडीचा.
बुलेट.
आणि पलीकडचा तो माऊली, ह्याचा फलटणचा आहे का? बरं, फलटण एक्सप्रेस माऊली. आणि सगळी टॉपची तिघं पण एका जागेवर बांधली आहेत. तुम्ही पण सगळी टॉपची वडापाव खाताय. कसं काय नियोजन आहे? नाही नाही, खावा खावा. कसं काय नियोजन आहे आज दादा?
माऊली मल्हार पळणार आहे.
माऊली आणि मल्हार. आणि त्यो
बुलेटला ते काळ भैरव आहे बिग वनचा.
बेगवंत. चांगलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता चित्रे आलाय आणि तो पलीकडचा सर्जा आहे. घरचीच गाडी काय मित्रांनो? घरचीच गाडी, चित्रे आणि सर्जा. घरचीच का नियोजन केलं?
घरचेच पळू म्हणलं नाही का.
बरं बरं, घरनं आला का इथं थांबला होता मुक्कामाला?
इथं मुक्कामला होता.
कुठं?
ते शेटनी नियोजन केलं.
शेटने केलं का? उरुळी कांचनला होता होय?
उरुळी कांचनला.
बघा मित्रांनो, चित्रे आणि सर्जा आहेत. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पक्ष पण आला. आणि ह्याचं नाव काय मित्रा? सोन्या. गाव कुठलं? सोनोरी. बरं बरं, कसं नियोजन आहे? दोघं एकत्र आहेत का वेगवेगळं पाळणार आहेत? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू पण आलाय. गाव कुठलं?
वाखारी केडगाव.
वाखारी केडगाव. ज्या हे काय जालन्याचं का तुम्ही?
नाही नाही, इथलं चौफुला.
चौफुला वाखारी का? बरं बरं, कसं काय नियोजन आहे आता ते?
हाय, चांगलं नियोजन.
घरचं आहे का विकत घेतले रे मित्रा?
घरचंच.
घरचे कायचं आहे का? बरं, किती वय आहे?
आता 18-19 महिन्याचं.
19 महिन्याचं. पहिलं कुठल्या कुठल्या मैदानात राहिले?
आता तीनच मैदान झाल्यात.
हां,
2 नंबरला गाडी उतरते जाईन तिला गटाला.
गटाला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, सुंदर पण आला. गाव कुठलं सुंदरचं?
शिरसुफळ.
शिरसुफळचा सुंदर आहे. आणि पलीकडचा कारखेलचा लक्ष.
कारखेलचा लक्ष.
आज कसं काय दोघं एकत्र आहेत काय?
नाही, पैर दोघाला.
सुंदरबरोबर कोण आहे आज?
सुंदरला पुण्याचा बैल आहे.
पुण्यातला बैल आहे. आणि लक्षाला
लक्षाला तरडगावचा सुंदर.
कुठला?
तरडगाव.
तडगावचा सुंदर. चांगलं नियोजन केलं. चला शुभेच्छा.
धन्यवाद.
गजा पण आलाय बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे आज? गोळीन केलं आज. मित्रांनो, चॉकलेट आलाय. चॉकलेटचं कसं नियोजन आज?
मोन्यावर घरची गाडी.
मोन्याबरोबर आहे. मोन्या आणि चॉकलेट पण आहे, घरचीच गाडी. चला शुभेच्छा तुम्हाला. एडा चित्ता नाही आला का? बरं बरं. पक्ष आलाय. गाव कुठलं होतं दादा?
निगडे.
निगडे. कसं काय नियोजन आहे पक्षाचं आज?
काय चांगलं आहे, इथलेच वासरू.
कुणाबरोबर दिसेल? हां, इथलंच ह्याच भागातलं आहे का?
वासरू इथलेच आहे. हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
सिस्टम आणि छोटा अर्जुन, कसं काय नियोजन आहे आज?
आज दोघांना तयार आहेत आधीच.
सिस्टम बरोबर कोण आहे आज?
सिस्टम बरं आज ते बोळा शंकरवाल्यांचं वासरू आहे.
बरं, आणि अर्जुन बरोबर?
अर्जुन बरं वाघुलेवाल्यांचं वासरू आहे, लक्षवाल्यांचं.
वाघुलेवाल्यांचं. बरं, सगळी नवीनच चेहरे आहेत.
नवीन.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सोन्या आला बघा मित्रांनो मुळशीचा, आणि हो सुंदर.
सुंदर.
कसं काय सोन्याचं नियोजन आज?
सोन्या बलमा बरं आहे आज.
बालबाबर. आणि ह्याचं सुंदरचं कोणाबरोबर दिसेल?
लय चांगलं नियोजन आहे जरा. आहे आता केलंय.
केलंय. बरं, चला शुभेच्छा. मान्या पड्यालचा राजा आणि हो ह्याचं नाव काय रे मित्रा? चेतक का? गाव कुठलं? बारामती मळद. बरं बरं, चालतंय चाल.